हर हर महादेव मित्रांनो, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण दोन दिवस उज्जैनमध्ये थांबलो होतो, महाकाल नगरी, आणि आमची रूम अशी आणि हे आपले दोन भाऊ जो की ओके.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
तर चला आता आपण निघूया. तो सोनू भाई, दो तीन दिन हमारे पास रुक के कैसा लगा?
हाँ भाई, मस्त मजा आ गया.
मस्त मज़ा आ गया.
हम्म,
अगली बार ज़रूर मिलना, समाधान को छोड़ के बस.
ओके ओके, बिल्कुल बिल्कुल. हाँ, समाधान को छोड़ <laughs> नहीं यार, समाधान नहीं मिलेगा यार.
<laughs> सो भाई समाधान भाई मतलब तीन बार गुम हो चुके थे, जो कि महाकालेश्वर मंदिर हम लोग गए दर्शन करने के लिए.
<laughs>
भाई लोग पुलिस वाले के पास जाके बोल रहे कि मेरे दोस्त गुम गए. एक्चुअली गुम गया ये, और ये बोल रहा है कि मेरे दोस्त गुम गए. पुलिस वाले बोले तू जाके दोबारा ढूंढना केला, अगर नहीं मिले तो मेरे पास आना, मैं अनाउंसमेंट कर दूंगा. अरे यार,
और हम लोग अनाउंसमेंट पे जा रहे थे.
और हम लोग जैसे अनाउंसमेंट में पहुंचे, मतलब पहुंचने वाले थे, भाई को बोला एक मिनट देख लेते यार, पहले देख लिया तो भाई चप्पल स्टैंड के पास बैठा हुआ था. समाधान भाई कुछ कहना चाहेगा इसके बारे में?
इसके बारे में तो कहना चाहूंगा, गर्दी थी इसलिए घूम गया था.
अरे तेरी <laughs> कर दी. तो चलो भाई फटाफट फटाफट सामान पैक कर दे, क्योंकि जो तीनों की जो जोड़ी थी बहुत मस्त जमी थी, कोई दिक्कत की बात नहीं.
गर्दी.
फटाफट निकलते भी यहाँ से, क्योंकि ज़्यादा दिन एक जगह पे रुकना ट्रैवल के लिए अच्छी बात नहीं है, बराबर?
हाँ, हमें हमें एक दिन रुकना भी खलता है पर
हाँ वही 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 ट्रैवलर को एक दिन भी रुकना खलता है कहीं भी, ये बात सही है, क्योंकि मेरे साथ जो हुआ है वो रियली बता रहा हूँ, क्योंकि एक जगह पे अगर रुक जाओ ना तो बॉडी ऐसी सुन्न हो जाती है.
हाँ.
तो चलो निकलते हैं दोस्तों. और हाँ दूसरी बात कि सोनू भाई ने हमें ये ग्लव्स से जो गिफ्ट दिए हैं, तो thank you Sonu भाई इसके लिए. ओके हाँ ग्लव्स रखने वाला है क्या?
ओके भाई, ओके. नहीं यार, मैं गलत नहीं रखूंगा.
<laughs> तो ठीक है, मैं सोनू भाई बोले कि मेरे पास ये पीले कलर का ग्लव्स और चश्मा है, वैसे मैं ग्लव्स पहनता नहीं हूँ. उसको बोला मेरे को भी वैसे लेने ही है, वो बोले कोई बात नहीं तुम ये रख लो, तो कोई दिक्कत नहीं अभी, वैसे हमें लेने ही पड़ेंगे थे पड़ेंगे आगे, बराबर ना, क्योंकि हाँ बहुत गर्मी है, बराबर,
हाँ, आगे तो वहाँ पड़ेगा जरूर. अभी राजस्थान पहुंचेगा ना, बहुत ग- गर्मी, बहुत गर्मी. पर मैं पहनता हूँ नहीं तो मेरे को कोई बात दिक्कत नहीं.
दिक्कत नहीं. ओके मैं पहले पहनता था पर मेरे पास थे वो, उसमें से एक गिर गया, दूसरा मैंने खुद फेंक दिया.
ठंडी में कभी जरूरत पड़ती थी, कभी कभार पहन लिया पहन लिया. और ठंड- ये गर्मी चल रही, गर्मी में तो मैं झेल नहीं पाऊंगा इसे.
नहीं वो तो एक बार भी पहने नहीं ऐसा लगता है.
हाँ, एक बार भी नहीं पहना.
वही तो पूरे नए, वो तो हाथ में इतने टाइट जा रहे उसकी वजह से.
हाँ बिल्कुल नया गिफ्ट दिया मेरे को, एक चश्मा और वो ओ मैं रख दिया मैं.
<coughs> ओके तो चलो दोस्तों जल्दी फटाफट निकलते अभी यहाँ से. <clears throat> तर आपली बॅग वगैरे सगळं पॅक झालं, लवकरात लवकर जुते घालू आणि सायकली वगैरे सगळं पॅक झालं आहे.
मित्रांनो, आता
बघू शकता समाधान भाऊ सायकल, ते आपली सायकल आणि हे जे की भाऊची सायकल. तो भाई अलग हो रहे हो तो कैसा लग रहा है फटाफट बताओ यार, दो मिनट में, मेरे पास टाइम नहीं है, क्योंकि अगर ज़्यादा दिन में यहाँ रुकूंगा तो मैं रोने लगूंगा सीधे.
बुरा तो ल- बुरा तो लग रहा है भाई, बुरा लग रहा है भाई. मिलने पे तो बहुत अच्छा लगा था कि हाँ हम अपने साथी मिले कुछ. हाँ, अपन चार महीने से इतना अ- अकेला अकेला चल रहा था, मतलब साथी मिले कुछ, फिर चार दिन दो चार दिन साथ में रहे, अपना साथ में ट्रैवल किए, फिर उसके बाद अब फिर अलग होना पड़ रहा है क्योंकि सबका रूट ही अलग है तीनों का, इसलिए अलग होना पड़ रहा है. हर हर महादेव. अब बाकी महादेव की इच्छा.
हर हर महादेव जी, महादेव की इच्छा. चलो तो अलग होने वाला है तो भाई चल सोनू मिलेंगे जिंदगी के किसी मोड़ पे, भगवान ने चाहा तो.
क्या भाई, जय श्री राम.
और महाराष्ट्र आए तो कभी भी कॉल कर, मैं लखनऊ आए तो कभी भी कॉल करूँगा. जय श्रीराम, हर हर महादेव.
जय श्री राम, हर हर महादेव.
तर मित्रांनो, आम्ही गलतीनं म्हणा किंवा कसंही म्हणा, गुगल मॅपनं सांगला आम्हाला, एक्सप्रेसवेवर चढलो आम्ही. पाहू शकता मामागं एक सिक्स लेन हायवे आणि याच्यावर दूर दूरपर्यंत पाणी पण प्यायला कुठं नाही. तर हे बघू शकता, यांनी इथं पाण्याचं एक मटका आणि हे लावलं आहे. तर इथून पाणी आणतो आता भरून आणि खरंच पाणी पितो, खूप जास्त तहान. तर मित्रांनो, तिकडल्या साईडून आता सध्या पाणी भरून आणलं आणि या समाधान भाऊला सांगलं होतं की आपण थर्मास घेऊ म्हणून आठवण द्यायचा, पण यानं काही आठवण दिलं नाही. आता गरम पाणी प्यायला घेऊन पुरे रस्त्यानं आपल्याला. तर हे समाधान भाऊची लापरवाही खरी गोष्ट तर बरोबर ना? हाव म्हणा, हाव, <laughs> डायरेक्ट हाव.
हो, लक्षात आलं होतं, लक्षात आलं होतं, पण
अरे तुमच्या आणि महाबी लक्षात आलं, दोन वेळ म्हणलं सूरजले, पण सूरज म्हणे चला चला पुढे, म्हणून जाऊ द्या म्हणून. तर आता मित्रांनो, काही विषय नाही, जातो आता या रस्त्यानं खाली उतरायला घेणार आम्हाला, कारण की हा एक्सप्रेस वे आहे. याच्यात शंभर किलोमीटरवरती खायला ना हॉटेल, ना चहा पियाला पाणी, ना पाणी ना चहा ना हॉटेल. चल भाऊ समाधान चालू दे.
हे समृद्धी सारखीच खेळ आहे दुसरं.
अरे हा दुसरा समृद्धीच आहे मोठा, फक्त त्याच्यावर सायकल अलाउड आहे.
पण एवढं आहे की त्या समृद्धीच्या वरतून आणि त्याच्या खाली हॉटले असते. पण याच्यावर तर काय,
मग वरतून खाली उतरता येत नाही ना, त्याचं काय?
पण याच्यावर वरती काहीच नाही ना.
जाऊ दे, चला. चाललो होतो, इथे येऊन बसलो. थोडंसं कसं एक दुकान टाईप आहे आणि समाधान भाऊ म्हणलं पहिले चिवडा आणि थोडा चिवडा खाऊ म्हणलं, कारण की हायवेनं म्हणजे मी सांगतो एवढं तापमान जास्त आहे ना, हायवे एवढं तपते अलग, डेंजर गरमी आहे खतरनाक. तर थोडा आराम करून मग समोर जातो, थोडा नाश्ता करतो आणि थोडा अंग टाकतो इथं. तर मित्रांनो, चौकूनपासून कमी जास्त एक आम्ही ना अंतरा काढला असेल सत्तर ते अस्सी किलोमीटर आणि हा सगळा सगळा एक्सप्रेस वेज आहे. आम्हाला कुठंच नॉर्मल रस्ता लागला नाही आणि सकाळपासून ना जेवण ना नाश्ता ना काही, बस नुसतं आम्ही या रस्त्यावर चालत आहे. त्याच्यामुळे मी व्हिडिओ पण खूप कमी रेकॉर्ड केले खूप. बघू शकता मागे रस्ता आणि समोर रस्ता, जो की सगळा सगळा अख्खा एक्सप्रेस वे आहे. आणि समोर एक दहा ते वीस किलोमीटरच्या अंतरावरती एक पेट्रोल पंप दाखवत आहे. त्या पेट्रोल पंपावरती जाऊन आपल्याला परमिशन काढायला लागेल आणि बघू मग काय होतं. तर मित्रांनो, सकाळपासून आपण ज्या रस्त्यावर चाललो होतो, हे बघू शकता रस्ता तो वरून चालला होता आणि खालून एक टोल होता. तर टोलच्या बाजून आलो, पण इकडून समोर एक पाच ते दहा किलोमीटरच्या अंतरावर मंदिर होतं. पण या भैयाला विचारलं, म्हणलं इथं थांबू का? तो भैयाजी बोले रुक जाओ. तो भैयाजी कुछ कहना चाहोगे?
कोई बात नहीं, आप आराम से रहो यहाँ पर, कोई दिक्कत नहीं आपको, आप इसके यात्रा सफल रहो.
ठीक है जी, धन्यवाद.
धन्यवाद.
महादेव आपको भी सुख शांति बनाए रखे आपके घर में और आपको भी बरकत दे.
धन्यवाद भैया, धन्यवाद. भैया को पेज को अच्छे फॉलो करो, सपोर्ट करो, अच्छा काम कर रहे हैं भैया अपने.
ठीक है भैया जी, thank you.
धन्यवाद भैया, जय श्री राम.
जय श्रीराम. तर चला मित्रांनो, आता इथंच आपण थांबू. इथं बाजूला टेंट लावून घेऊ आणि बाथरूम गिथरूम सगळी व्यवस्था इथून. आणि मेन विषय म्हणजे हा हायवे अजून कमी जास्त एक साठ ते सत्तर किलोमीटर समोर आहे. तर आपल्याला ह्या उद्याच पार पाडायला लागेल. आज तर आपला मुक्काम इथंच आहे. तर मित्रांनो, आता सायंकाळचे सहा सात वाजत झाले आणि टेंट लावायला आपल्याला टाईम झाला आता. तर चला पटापट इथं टेंट लावून टाकू. इथं मस्त जागा आहे टेंट लावायसाठी. आणि मेन विषय म्हणजे पाणी पावसाचं वातावरण आहे, म्हणून दोन्ही भीतीच्या मधामध्ये इथं टेंट लावतो, कारण हवेच्यानं आपलं टेंट जास्त हललं नाही पाहिजे म्हणून. जर टेंटला हललं की थोडं प्रॉब्लेम येतात. पाहू शकता ते की पूर्ण पूर्ण सूर्यास्त झालेला आहे. तर चला आता लवकर आपण टेंट लावून टाकू.
तर मित्रांनो, मस्तपैकी इथं मॅगी बनली. आता आम्ही आता मॅगी खाऊ राहिलो. तर भाऊ होते सोबत, भाऊले म्हणलं तुम्ही पण घ्या मस्त, आणि तिघंजणं मस्त मॅगी खाऊ. तर आता मॅगी खातो मस्तपैकी इथं. एक नंबर वाटलं. मॅगी पण जबरदस्त झाली. भाई, मॅगी कशी बनी?
अच्छी बनी हुई.
अच्छी बनी?
हाँ, बहुत सच में, ऑल the best.
सच में? तर मित्रांनो, आता मॅगी खातो. ठीक आहे मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मित्रांनो, जे की दोन दिवसाचा ब्लॉग आहे, तुम्हाला एकच पाहायला भेटवला. आता काल आम्ही इथं मुक्कामी आलो होतो, इथं टेंट लावलं होतं. सकाळी सकाळी सायकल आवरल्या, समाधान भाऊ निघले समोर आणि आपण त्यांच्या मागे. तर चला लवकरात लवकर निघू आता इथून. आणि दोन दिवसाचा एकच ब्लॉग शूट करणं म्हणजे का बरं केलं असं, तर त्याचं एक मेन ठोस कारण सांगतो तुम्हाला. विषय असा झाला की या रोडवरती आम्ही चालत होतो, त्या रोडवरती नेमकं असं हे नव्हतं, त्याच्यामुळे दोन दिवसाचा एकच ब्लॉग टाकतोय. तर समाधान शेठ चालले पुढे, त्यांनी सांगलं थोडं काळजीने चालल्या, कारण की हा शंभर किलोमीटरचा हायवे आज आपल्या कव्हर झाला पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, जातो आता आणि तुम्हाला पण दाखवतो मस्त मस्त नजारे. आपण थांबलो तिथून एक दहा किलोमीटर पुढे आलो आणि इथं जे की एक छोटीशी टपरी आहे, तरी म्हणलं काहीतरी चहा नाश्त्याला पाहू म्हणलं आपण. हे ट्रकवाले इथं थांबले, तेव्हा तो पण ट्रक, हा पण ट्रक इथं थांबला. आणि समाधान भाऊ थोडे नाराज आहे. समाधान भाऊ का बरं नाराज आहे? हां, सांगा सांगा आपल्या व्ह्युअर्सला काहीतरी सांगा, मोटिवेशन द्या.
काहीच नाही.
काही नाही असं नसू शकतं तुमच्या बोलायला काही नाही. हां चलो भैया जी, क्या है नाश्ते के लिए? नाश्ता नाश्ता कुछ है? हम्म नाश्ते के लिए कुछ नहीं चाहिए बस.
नाश्ता के लिए तो कुछ भी नहीं है, चाय है नहीं, बड़े आइटम है।
अरे तर मित्रांनो, फक्त चहा आहे, त्याला चहा घेऊ आता आणि बघू समोर काय आहे. तर समोर आगे कितने दूरी पे कुछ होटल वोटल कुछ मिलेगा?
होटल तो यहाँ से कम से कम दो किलोमीटर।
दो किलोमीटर पे
होटल नहीं है, वो तो वही दुकान है, किसान सब करते हैं, कचौरी समोसे सब ऐसे बनाते हैं।
ठीक, हाईवे के नीचे उतरना पड़ेगा.
हाँ, आई मैं के साइड आप जा रहे हैं उन साइड में।
हाँ हाँ ठीक है, चाय बना दीजिए दो.
चला मित्रांनो, आता चहा घेतो आणि समोर जाऊ. एक दोन ते तीन किलोमीटर आहे म्हणतात, तिथं जाऊ आणि तिथं नाश्ता वगैरे करू. तर मित्रांनो, आता सकाळपासून कमी जास्त एक दहा ते वीस किलोमीटरच्या अंतर आम्ही कव्हर केला. आणि समाधान भाऊ चला समोर. तर मस्तपैकी सायकल थोडी कटकट करत होती, पहिले स्प्रे वगैरे मारून घेतला. म्हणलं चला थोडं जे की आपलं साथीदार आहे दिले सर्व्हिसिंग टायमावर टायमा पाहिजे, जसं आपल्याला जेवण पाहिजे तसं ते ऑइल पाणी बरोबर पाहिजे टायमावर. तर समाधान भाऊ मागे आहेत. समाधान भाऊ काय बोलायचं का आपल्याला?
सध्या नको काही.
हां, सध्या नको काही.
सध्या
दोन मिनटं मित्रांनो, मला कॅमेरा आधी पकडू द्या. समाधान भाऊ काय झालं?
काहीच नाही झालं.
इकडे सरकवा थोडी सायकल. हां,
काही नाही झालं.
तर मित्रांनो समाधान भाऊची थोडी तब्येत बरोबर नाही वाटते मला. काय माहीत काय झालं, काय झालं पण लय जास्त नाराज आहे. रडू राहिले काय?
नाही.
हा, घरची आठवण येऊ राहिली?
नाही.
अरे समाधान भाऊला वाटते घरची आठवण येऊ राहिली, समाधान भाऊ रडू राहिले. जाऊ दे मित्रांनो, असं होते आता. माणूस एवढा मोठ्या प्रवासाला निघाला, जे की पंधरा नाही सॉरी पंचवीस हजार किलोमीटरच्या प्रवासाला निघाला माणूस. तर एवढा मोठा प्रवास माणसाचा पार पडला त्या माणसाचा माणूस थोडा इमोशनल झाला. काय झालं समाधान भाऊ?
काही नाही झालं.
अरे रडू नका. हा, अरे रडू नका, रडू नका, बोला काय झालं सांगा.
काही नाही झालं.
हा, अरे बोला हो थोडंसं, काय तर झालं सर.
काही नाही झालं.
हा, राव माणूस रडायला लागला, काय माहीत काय झालं. तर जाऊ द्या, असो. हायवेन चाललो आणि इथं एक काकाचं दुकान आहे. काका म्हणतात या आमच्या इथं चहा प्या म्हणतात. आम्ही इथं थंडगार पाणी पियासाठी थांबलो होतो. म्हटलं नळ चालू आहे सर, थंड पाणी पिऊन घेऊ. पण काका म्हणले या थोडा चहा घ्या म्हणून. तर चला आता चहा घेऊ. तो अंकल जी, हम लोग संपूर्ण भारत यात्रा कर रहे हैं, तो आपको कैसे लगा कि इनको चाय पिला ले, कुछ दो शब्द बोलिए.
हाँ सर. हाँ सर. नहीं, बिल, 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 बिल्कुल मेरे को अच्छा लगा.
बिल्कुल अच्छा लगा.
तभी बोला मैंने चाय पी लो यार.
अरे कोई बात नहीं, thank you uncle जी. आपके जैसे सपोर्ट करने वाले लोग बहुत कम मिलते हैं.
वो करते हैं मालिक, अपन नहीं करते.
वो मालिक करते बराबर, सब कुछ मालिक के हाथ में, अपने हाथ में क्या है.
अपन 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 क्या करते, कुछ नहीं होता. हाँ.
तर आता इथं चहा घेऊ, इथं थोडा वेळ बसू. तसं पण मस्त एकदम थंड वाटू राहिलं. आणि जे की आपली गावठी पद्धत मस्त गवत लावून इथं हे बनवलं आहे आणि काय थंडावा चालू राहिला. थोडं मास्क वगैरे काढतो, थोडा आराम करतो आणि मग नंतर आम्ही समोर जाऊ. तर मित्रांनो फायनली जो की हा सिक्स लाईन हायवे होता हा खतम झाला आता. आणि आता लागला जो की मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे, जो की एट लाईन एक्सप्रेस वे आहे. तर मित्रांनो खरंच एक खतरनाक रोड आहे जो की एट लाईन एक्सप्रेस वे. आपण तो एक्सप्रेस वे न घेता आपण नॉर्मल एक गावातल्या रोडनं जाऊ, जो की टू लाईन वे आहे, टू वे रोड, जो की समोर बघू शकता हा एक्सप्रेस वे, हा मुंबई ते दिल्ली आहे. तर समोर हा रोड आहे तो. तर बघू आता थांबायसाठी जिथं जागा भेटली तिथं आपण स्टे करून टाकू आजचा, आणि मग उद्या जे की पुढच्या प्रवासाला लागू. तर हा असा रोड आहे.
बघूया आता काय होते, तर जाऊया. हर हर महादेव. तर मित्रांनो, आपण जे की या हायवेने चाललो होतो, बघू शकता हायवे कमी जास्त या हायवेनं दोनशे किलोमीटर अंतर आपण पार पाडलं आणि समोर आलो, एक हॉटेल लागली, जे की या हॉटेलवरती आपला आजचा स्टे आहे. ते आपल्या सायकला तिकडे उभ्या आहेत. पहिले आंघोळ विंघोळ करून घेतली आणि भाऊजून परमिशन काढली की ते म्हणले काही विषय नाही, तुम्ही राहू शकता. तर हे ते भाऊ, तर एक नंबर, काही विषय नाही, फ्रेंडली स्वभाव आहे. नमस्ते भैया जी, आ, कुछ कहना चाहोगे?
नमस्ते भैया. हाँ, अपना होटल है उज्जैन से चल के गरोठ eight line Delhi Mumbai road के pass में ही चौकड़ी के यहीं पे अपना होटल है.
और इस रास्ते पे पूरा एक ही होटल है जो कि आपको यहाँ दिख जाएगा, आगे से मैंने बोर्ड दिखा दिया.
अच्छी व्यवस्था है.
और भैया जी, अपना जो कि एड्रेस है होटल का, जो कि, अ, कौन से रास्ते, दिल्ली मुंबई जो हाईवे है,
जो उज्जैन इंदौर से दिल्ली मुंबई रोड पे मिलता है, गरोठ चौकड़ी के यहाँ पे. ये अपना एक ही होटल है. बढ़िया व्यवस्था अच्छी है खाने पीने की और खाना पीना सब मिलता है.
ओके. तो यहाँ पे दोस्तों, मतलब मित्रांनो, जसं की ज- इथं तुम्हाला सगळी व्यवस्था भेटून जाईल, एक नंबर ओके आहे, काही टेन्शन नाही आणि खूप मस्त हॉटेल आहे आणि भाऊचा जो की स्वभाव आहे एक नंबर आहे. चला मित्रांनो, हर हर महादेव, जय महाराष्ट्र.